नमस्कार, वाचनव्रताच्या ह्या भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी अमृता लँग्स तुम्हाला आज माझ्या आवडीचं पुस्तक, ॲक्च्युली एक पुस्तक नाही, दोन तीन पुस्तकं, खरं तर माझ्या आवडीच्या लेखकाविषयी काही दोन शब्द सांगणार आहे आणि त्यांनी लिहिलेल्या काही कविता सादर करणार आहे. माझे आवडीचे लेखक, कवी, बालकवीच मी म्हणेन त्यांनाही, अनंत भावे, प्राध्यापक अनंत भावे, त्यांच्याविषयी मी काही सांगू इच्छिते. म्हणजे खरं तर आपल्याला सगळ्यांनाच ओळखीचे, आवडीचे असे अनंत भावे म्हणजे जे माजी दूरदर्शनवरचे माजी वृत्तनिवेदक होते आणि याच वर्षी त्यांचं निधन झालं. पण ते आपल्याला सगळ्यांना कवितेच्या रूपाने, छोट्या छोट्या गोष्टींच्या रूपाने कायम सदैव लक्षातच राहणार आहेत. आणि त्यांची ही जी पुस्तकं आहेत ना, खरं तर गंमत अशी आहे की अनंत काका मला कधीही रस्त्यात वगैरेही भेटले लहानपणी, सो आमच्या परिचयाचे होते ते, कारण माझी आई देखील दूरदर्शनवरती निवेदिका होती, त्यामुळे परिचयाचे असल्या कारणाने कधीही रस्त्यात वगैरे भेटलो आपण की मी लहान असतानाही त्यांच्या झोळीतनं एक पुस्तक काढणार आणि हातात देणार. त्यांनी त्यांची एक कविता होती, ते पुस्तक मला आत्ता सापडत नाहीये, पण ते त्या पुस्तकामधली त्यांची एक कविता होती, ती मला अजूनही पाठ आहे, लक्षात आहे. आई माझ्याकडनं त्यांच्या सगळ्या कविता तोंडपाठ खरं तर करूनच घ्याव्या लागल्या नाहीत, कारण त्या कविता इतक्या गमतीशीर असायच्या की त्या एकदा वाचल्या की आपल्या लक्षात राहणार, कारण त्या हसत खेळत कळत नकळत जे म्हणतो ना तसं काहीसं, तशीच ती जादू आहे. सो ती कविता आधी तर मी सादर करते आणि मग तुम्हाला ह्या पुस्तकांविषयी सांगते. ती कविता अशी आहे. दुरी तिरी चौवा पाच पाव सव्वा, अग अग पोरी तुझा फ्रॉक नव्वा नव्वा, फ्रॉक नव्वा नव्वा पण डोक्यात ओवा. दुरी तिरी चौवा पाच पाव सव्वा, अरे अरे पोरा तुझा शर्ट नवा नवा, शर्ट नवा नवा पण डोक्यात ओवा. दुरी तिरी चौवा पाच पाव सव्वा. <laughs> सो अशाच ह्या यांच्या अनंत भावेंच्या कविता ज्या आहेत ह्या अतिशय गमतीशीर, लहान मुलांना सहज सोपे शब्द समजतील असे शब्द वापरून या बनवलेल्या कविता आहेत किंवा त्यांच्या गोष्टीही अशाच गमतीशीर आहेत. अशीच ही तीन पुस्तकं आहेत माझ्याजवळ जी अनंत भावे काकांनी अनंत काकांनी माझ्या मुलाला लहानपणी भेट दिली होती. त्यातलं हे पहिलं पुस्तक आहे झिमझिमपूरची झूम.
दुसरं आहे घसरगुंडी पसरगुंडी <laughs> आणि तिसरं आहे चला खाऊ पाणीपुरी. <laughs> नावं पण बघा ना, इतकी गमतीशीर आहेत. आणि हे चला खाऊ पाणीपुरी जे पुस्तक आहे ना, त्यामधली एक कविता आहे नको करू, ती आज मी सादर करणार आहे. कविता सादर करण्या अगोदर एक अजून एक अशी छोटीशी गोष्ट सांगू इच्छिते की ही जी सगळी पुस्तकं आहेत ना, ही अगदी तीस रुपये पन्नास रुपये, मला नाही वाटत भावे काकांनी कधीही शंभर रुपयाच्या वर कुठली पुस्तकं बनवली असतील, विकली असतील, म्हणजे माझ्या माहितीत तरी नाही आहेत. आणि ही पुस्तकं तुम्हाला नंतर हवी असतील तर माझ्या मते नंदिनी पब्लिशिंग हाऊस पुणे यांना तुम्ही संपर्क साधून विचारू शकता की पुस्तकं मिळू शकतील का. माझ्या मते ही लहान मुलांनी नक्कीच वाचावीत, कारण अतिशय सोप्या शब्दांमध्ये लिहिलेली ही पुस्तकं आहेत. छोट्या छोट्या कविता आहेत जी अगदी पटकन वाचताही येतात, लक्षातही राहू शकतात आणि तोंडपाठही होऊ शकतात. आणि मराठी वाचनासाठी एकदम अप्रतिम असं हे पुस्तक आहे. हेच नाही, त्यांची पुस्तकं आहेत. तर चला खाऊ पाणीपुरी ह्या पुस्तकामधली ही कविता नको करू. अरे पुस्तकाची नको करू उशी, अरे पुस्तकाची नको रे करू उशी, केलीस तर केलीस तर येणार नाही मिशी. <laughs> अरे पुस्तकाचा नको रे करू चेंडू, अरे पुस्तकाचा नको रे करू चेंडू, केलास तर केलास तर डोकं होईल झेंडू. अरे पुस्तकाची नको रे करू खुर्ची, अरे पुस्तकाची नको रे करू खुर्ची, केलीस तर केलीस तर शा शिळीच खाशील मच्छी. <laughs> शिळीच खाशील मच्छी. अरे पुस्तकाचा नको रे करू पाठ, अरे पुस्तकाचा नको रे करू पाठ, केलास तर केलास तर हरवेल तुझी वाट. बघा तुम्ही पण सगळेजण वाचा, नाहीतर हरवेल तुमची वाट. खरंच म्हटलं गेलेलं आहे ना की वाचाल तर वाचाल, ते किती खरं आहे. आणि पुस्तकाचा जर पाठ केलात, पुस्तकाचा नको करू पाठ, नाहीतर हरवेल तुझी वाट, किती खरं आहे. आणि किती गमतीशीर छोटीशी कविता आहे, कोणत्याही लहान मुलाला अगदी सहजपणे वाचता येण्यासारखी आहे. सो मला असं वाटलं की या वाचनव्रताच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांपुढे माझे अत्यंत आवडीचे लेखक, कवी तुमच्या सगळ्यांपुढे सादर करावेत ह्या पुस्तकाच्या, ह्या कवितेच्या रूपाने.
माझी आश आशा आहे की तुम्हाला ही कविता आवडली असेल आणि मुग्धा गोडबोलेंचं पुन्हा एकदा thank you, धन्यवाद, thank you so much की तू मलाही ही हा एक चान्स दिलास की मी वाचनव्रतावर येऊन माझ्या आवडीचं पुस्तक, माझ्या आवडीचे लेखक इथे सगळ्यांपुढे सादर करू शकेन, प्रस्तुत करू शकेन, याबद्दल धन्यवाद, thank you. आणि पुढच्या वाचनव्रताच्या कार्यक्रमासाठी, या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि वाचनव्रताचे असे भरपूर एपिसोड्स येत राहोत, भरपूर असे भाग येत राहोत आणि आम्हाला सगळ्यांना अजून बऱ्याच पुष्कळ पुस्तकांविषयी आम्हाला सगळ्यांना अजून माहिती मिळत राहो, हीच आशा. धन्यवाद.